आमदार प्रताप अडसड यांच्या विशेष प्रयत्नाने तालुक्यातील 112 विद्यार्थी विद्यार्थिनींना सायकल वितरण सोहळा. पी.एम.के.के.वाय अंतर्गत जिल्हा खनिज प्रतिष्ठान अमरावती यांच्या वतीने आमदार प्रताप अडसड यांच्या विशेष प्रयत्नाने धामणगाव रेल्वे तालुक्यातील 112 विद्यार्थी विद्यार्थिनींना सायकल वितरण सोहळा जुना धामणगाव जिल्हा परिषद शाळा येथे आज 16 ऑक्टोबर गुरुवार रोजी दुपारी 1:30 वाजता संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघ प्रताप अडसड, प्रमुख अतिथी तहसीलदार अभयजी घोरपडे व गटविकास अधिकारी योगेश वानखडे, सपनाजी भोगावकर गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती धामणगाव रेल्वे, जिल्हा परिषद माजी सभापती रामदासजी निस्ताने, पंचायत समितीचे माजी सदस्य राजकुमारजी केला, भाजपा अमरावती जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा मारोडकर, भाजपा धामणगाव रेल्वे तालुका अध्यक्ष प्रणव राजनकर, बबलू खैरकार, भाजपा जुना धामणगाव अध्यक्ष श्याम गंदे, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी, पालक व शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.